नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल अशा सहा कंपन्यांबद्दल बोलणार आहोत, ज्या कंपन्याचा क्वार्टर थ्रीमध्ये Revenue आणि Net Profit year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर Decrease झाला आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले बोलूया सन टी व्ही नेटवर्क लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर नऊशे तेवीस कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे आठशे अठ्ठावीस कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर नऊशे पस्तीस कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे आठशे अठ्ठावीस कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर चारशे चौपन्न कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीनशे त्रेसष्ट कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर चारशे नऊ कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे तीनशे त्रेसष्ट कोटी रुपये. चला, आता बोलूया प्रिन्स पाईप्स अँड फिटिंग लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर सहाशे एकोणवीस कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे पाचशे अठ्याहत्तर कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर सहाशे बासष्ट कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे पाचशे अठ्याहत्तर कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर अडोतीस कोटी रुपयाने घसरून वीस कोटी रुपयाच्या लॉसमध्ये आला आहे आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर पंधरा कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे वीस कोटी रुपयाच्या लॉसमध्ये. चला, आता बोलूया मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर बारा हजार तीनशे छप्पन कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे आठ हजार नऊशे तेवीस कोटी रुपये आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर तेरा हजार तीनशे बहात्तर कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे आठ हजार नऊशे तेवीस कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर एकशे एकाहत्तर कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे सत्तर कोटी रुपये आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर एकशे एकोणचाळीस कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे सत्तर कोटी रुपये.
चला तर बोलूया टाटा ग्रुपच्या दिग्गज कंपनीबद्दल, जिचे नाव आहे रॅलिस इंडिया लिमिटेड. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे पाचशे बावीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर नऊशे अठ्ठावीस कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे पाचशे बावीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर चोवीस कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे अकरा कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे अकरा कोटी रुपये. चला आता बोलूया अशा कंपनीबद्दल जिच्या नावावर सगळ्यात मोठा I P Ocha record आहे आणि त्या कंपनीचे नाव आहे hyundai motor India limited. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर सोळा हजार पाचशे नव्वद कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे सोळा हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर सोळा हजार आठशे शहात्तर कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे सोळा हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर एक हजार तीनशे त्र्याण्णव कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक हजार एकशे चोवीस कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर एक हजार तीनशे अडोतीस कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक हजार एकशे चोवीस कोटी रुपये. आता बोलूया पी एस यू कंपनीबद्दल, जिचे नाव आहे shipping corporation of India limited. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue इयर ऑन इयर बेसिसवर एक हजार तीनशे एक्केचाळीस कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक हजार तीनशे तीन कोटी रुपये. आणि या कंपनीचा Revenue क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर एक हजार चारशे एकावन्न कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे एक हजार तीनशे तीन कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit year on year बेसिसवर एकशे बत्तीस कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे पासष्ट कोटी रुपये. आणि या कंपनीचा Net Profit quarter on quarter बेसिसवर दोनशे नव्वद कोटी रुपयाने घसरून या क्वार्टर थ्रीमध्ये आला आहे पासष्ट कोटी रुपये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण टोटल सहा अशा कंपन्या बघितल्या ज्या कंपनीचा क्वार्टर थ्रीमध्ये Revenue आणि Net Profit quarter on quarter बेसिसवर आणि इयर ऑन इयर बेसिसवर Decrease झाला आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.